नमस्कार बंधू भगिनी. बंधू भगिनी म्हणण्याचा एवढाच उद्देश आहे. आजचा व्हिडिओचा विषय वेगळा आहे. ज्यावेळी एखाद्या मुलीचं लग्न आईवडील करून देतात आणि ती सासरी नांदाय गेल्यानंतर नव्याचं नऊ दिवस दिवस जातात आणि काही अशा घटना घडतात की कोर्टाची पायरी चढावी लागत असते आणि हे कुणाच्याही स्वप्नात नसतं किंवा ध्यानीमनी सुद्धा नसतं की अशी आपल्याला वेळ येईल आणि त्या संदर्भात हा व्हिडिओ दाखल करत आहे. आता महत्त्वाची गोष्ट, कुणी मागून घेत नसतं कोर्टाची पायरी चढा किंवा दवाखान्याची पायरी चढा, हे काय जे काय प्रारब्ध असेल त्यामुळे आपण जसं कर्म करतो त्या पद्धतीने काही घटनाही आपल्या वाटेला येत असतात, पण भिवून जाण्याची गरज नसते. कारण आपण जर स्ट्रॉंग असेल, आपली मानसिक स्थिती जर चांगली असेल तर येणाऱ्या प्रत्येक संकटावर मात करण्याची आपल्याकडं ताकद असते, सहन करण्याची ताकद असते. पण खचून जायचं नाही, जे काय संकट येईल त्याला तोंड द्यायचं हे आपण शिकलं पाहिजे. कारण कुठलंही संकट सांगून येत नसतं, अचानक येणार, त्याच्यावर अचानक आपण वार करावा लागतो. त्या पद्धतीनं जर कोर्टाची पायरी चढायची मुलींना पाळी आली तर कोणकोणत्या प्रकारे काळजी घेतली पाहिजे आणि कोणकोणत्या प्रकारे वकिलांना माहिती दिली पाहिजे आणि घरगुती हिंसाचाराची केस दाखल करत असताना कोणकोणती माहिती दिली गेली पाहिजे, तुम्हाला तुमचे हक्क आणि अधिकार कोणकोणते आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये समजावून घेत असतो. कारण मी वकील असल्यामुळे जे काय आपलं तुम्ही ऐकताय ते सगळं तुम्हाला कायद्याच्या ज्ञानातलंच मिळणार. कारण इतर विषय असतील तर माझा दुसरा एक चॅनल आहे shelakevadi vakil बाबू म्हणून, त्याला पण सबस्क्राईब करा, ह्या चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण आजचा विषय घेऊ. यामध्ये आपण आता घरगुती हिंसाचाराची नेमकी व्याख्या काय कायद्याच्या दृष्टीने केली आहे हे मित्रांनो आधी पाहूया आपण. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी काय मुलगी असते त्या मुलगीला जर हानी पोचवलेली असेल, इजा पोचवलेली असेल, तिच्या मानसिक किंवा शारीरिक आरोग्याला काय किंवा सुरक्षेला काही इजा पोचवलेली असेल किंवा काही अवयवांना किंवा कल्याणाला धोका पोचवीत असे काही प्रकार जर केलेले असतील किंवा शारीरिक गैरवर्तन केलेलं असेल, लैंगिक गैरवर्तन केलेलं असेल किंवा शाब्दिक भावनिक तिचा जर अपमान केलेला असेल आणि आर्थिक काहीतरी आमिषापोटी जर त्रास दिलेला असेल, त्याचबरोबर तिचा नवरा असेल, सासू सासरा असेल, नंदा असेल, भावजी असेल किंवा इतर संबंधित नातेवाईकातील, नवऱ्याच्या नातेवाईकातील काही व्यक्ती असतील, त्यांनी जर पैशाची काही मागणी बेकायदेशीररित्या केलेली असेल, अशा मुलीला तिचा शारीरिक मानसिक अशा इजा हिंसाचार ठरणारी अशी काही घटना तिच्या बाबतीत जर केलेली असेल तर अशा मुलीला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं कोर्टाकड घरगुती हिंसाचार झाला म्हणून केस दाखल करता येते. त्यामध्ये अनेक किरकोळ पॉईंट आहेत मित्रांनो. त्या मुलीचा जर अपमान केलेला असेल, कुचेष्टा केलेली असेल, पान उतारा केले असेल, शिवा दिलेल्या असतील किंवा मूल नाही किंवा मुलगा नसल्याच्या संदर्भात जर काय अपमान केलेला असेल, जिच्याविषयी आपुलकी अशी राहिलेली नाही संसारामध्ये किंवा शारीरिक वेदना देण्याच्या उद्देशानं जर वारंवार धमकी दिलेली असेल, अशा प्रकारचा जर आर्थिक गैरव्यवहार गैरवर्तन किंवा मानसिक शारीरिक गैरवर्तन जर नवरा आणि नवऱ्याच्या संबंधित नातेवाईकांनी जर केलेलं असेल तर ह्यामध्ये त्या मुलगीला घरगुती हिंसाचाराची केस मेहरबान कोर्टामध्ये दाखल करता येते. आता ही केस दाखल करताना कोणकोणते त्या मुलीनं काळजी घेतली किंवा मुलीच्या आईनं कोणकोणत्या प्रकारे केस दाखल करताना वकिलांशी माहिती दिली पाहिजे हे आपण आता पाहत आहोत. सदरच्या व्हिडिओमध्ये ह्या जो मी व्हिडिओ बघत आहे, ज्या मुलींना शारीरिक, मानसिक आणि आर्थिक घरगुती हिंसाचाराला बळी ठरलेल्या ज्या मुली आहेत आणि ज्या प्रामाणिकपणे अशा गोष्टींना सामोरे गेलेल्या आहेत त्या माझ्या भगिनींसाठी हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. कारण अशा मुली असतात जे नवीन आयुष्याचं, संसाराचं, नवीन लग्नाचं स्वप्न बघितलेलं असतं, पण ज्यावेळी परिस्थिती लग्नात लग्न झाल्यानंतर मुलगी नांदायला जाते आणि त्यावेळी अशा पद्धतीचा मानसिक, शारीरिक, आर्थिक छळ होतो, त्यावेळी मुली भांबावून जातात. आणि भांबावून जायची काही गरज नाही. जे काय आपल्या नशिबाला आले त्याला तोंड देणे हे मुलींनी आधी समजावून घेतलं पाहिजे. आणि संघर्षानं कोणीही आपल्या नशिबात कोर्ट कचेऱ्या मागत नाहीत, दवाखाना मागत नाहीत, पण ह्या पायऱ्या अनावधानानं चढाव्या लागत असतात आणि चढत असताना फक्त खंबीर राहणे आणि त्याला तोंड देणे एवढंच आपल्याकडे पर्याय शिल्लक राहत असतो. तर बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे, तुम्ही खचून जाऊ नका आणि तुमच्या वकिलांना जर तुम्ही केस कोर्टामध्ये दाखल करत असाल तर तुम्ही तुमच्या वकिलांना मी सांगतो त्या पद्धतीनं माहिती देणं गरजेचं आहे. सुरुवातीला तुम्हाला कोणामार्फत स्थळ आलं, कशा पद्धतीनं तुमचं लग्न ठरलं, तुमच्या वडिलांनी मित्र होते का कोण नातेवाईक आहेत त्यांच्याकडं स्थळ आलं, इथून संपूर्ण माहिती तुम्ही आजच्या घटकेबद्दल देणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुमचं लग्न कुठं झालं, कोणत्या हॉलला झालं, लग्नामध्ये ज्या काय आपण सुरुवातीला साखरपुडा केला जातो त्यामध्ये जर काय खर्च झाला त्याच्या जर तुमच्याकडे पावत्या असतील त्या त्या पावत्या ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लग्नामध्ये तुम्ही किती सोनं घातलं, त्यांनी किती सोनं घातलं, ज्या लग्नाच्या याद्या असतात त्या ठेवणं गरजेचं आहे. जो काय तुम्ही खर्च केलेला असतो त्याच्या जेवढ्या काय पावत्या मिळतील तेवढं पावत्या ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर साखरपुडा झाल्यानंतर लग्न कुणी ठरवलं, कोणत्या पद्धतीनं, कोणत्या कार्यालयामध्ये झालं, कोणत्या ठिकाणी झालं, कोणत्या वेळी झालं, हे सगळं ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या वकिलाला माहिती देणं गरजेचं आहे. परत सासरवाडीची जी काही मंडळी असतील, पती असतील, सासू सासरे असतील, नंदा भावजा असतील, यांचे संपूर्ण पत्ता, वय, नाव आणि पत्ता आपल्याला पूर्ण संपूर्ण डिटेल पत्ता माहिती पाहिजे. कोणताही पत्ता फक्त आता उदाहरणादाखल कोल्हापूर, समजा साने गुरुजी वसाहत एवढाच पत्ता देता कामा नये. साने गुरुजी वसाहतमध्ये प्लॉट क्रमांक किती, कोणती गल्ली आहे, जवळ कोणतं ठिकाण आहे, त्यांच्या शेजारी राहतात, इतका डिटेल जर पत्ता तुम्ही वकिलांना दिला तर नोटिसा पोचायला वेळ लागत नाहीत, वेळेत तुमचा केस निकाली होऊ शकतो. त्यामुळे पत्ता व्यवस्थित देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सगळ्यांचा पत्ता दिल्यानंतर ज्यांच्या तुम्हाला केसेस घरगुती हिंसाचार टाकायचे आहेत त्यांचा व्यवसाय, पत्ता, कुठं राहतात हे देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमचा पत्ता, सध्या तुम्ही कुठं राहता, लग्नापूर्वीचं नाव काय होतं, आत्ता नाव काय आहे, लग्नापूर्वीचं आधार कार्ड जोडा. आत्ता जर तुमचं आधार कार्डला नवीन नावावर जर आधार कार्ड आलं असेल तर ते पण जोडा. तुमचा फोन नंबर असेल तर फोन नंबरसुद्धा महत्त्वाची माहिती वकील साहेबांना, कारण आता ऑनलाईन सिस्टीम चालू आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, लग्ना लग्न झालं, लग्नानंतर संपूर्ण इत्थंभूत माहिती, लग्न झाल्यानंतर तुम्ही किती दिवस राहायला गेला, जर तुम्हाला तारीख आठवत असेल तर तारीख सांगा, वेळ आठवत असेल तर वेळ सांगा. जेवढं तुम्ही डिटेल दाव्यामध्ये किंवा तुमच्या अर्जामध्ये माहिती द्याल तेवढा तुमचा दावा मजबूत होऊ शकतो. लग्न झाल्यापासून इत्थंभूत जसं आपण पिक्चरमध्ये स्टोरी पाहतो, प्रत्येक टायमिंगला का काय झालं, तसं तुमची ही सुद्धा अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे त्या स्टोरीप्रमाणे आहे आणि ही तुमची घटना आहे. आणि त्या घटनेमध्ये कुठल्या वेळी तुम्ही लग्न झालं, लग्नानंतर तुम्ही माहेरी किती दिवस राहिला, सासरी कधी गेलं, न्यायला कोण आलं आणि त्यानंतर तुमच्या अत्याचार करण्यामध्ये कुणाकुणाचा सहभाग आहे. पैसे जर तुमच्याकडे मागणी केली असेल, नवऱ्यानं मागितलं, सासून मागितलं, सासऱ्यानं मागितलं का भावजं मारलं, भावजन मागितलं, टोमणं तुम्हाला जर देत असतील, नंदन दिलं, सास स्पेसिफिक कुणी टोमणं दिलं नाही, घरातली टोमणं देतात, अशा पद्धतीचे काहीतरी वाक्य मुलींचे असतात, तसं करू नका. कोण तुम्हाला काय बोललं हे स्पेसिफिक येणं गरजेचं आहे तुमच्या अर्जामध्ये. समजा घरातली पैसे मागत असतील, हां समजा आता सासरा बाई तुझ्या माहेरकडं पाच लाख असं काहीतरी म्हणत असेल तर पूर्णपणे सासऱ्यानं ह्या तारखेला ह्या वेळेला असं असं माझ्याकडे पैशाची मागणी केली, त्याला दोन दिवस गेल्यानंतर सासूनं परत मला सांगितलं की सासरा मागतोय त्यांची पूर्ण आटकर किंवा नवरा मागतोय तुझ्याकडे पैसे, ते जर तू देत नसेल तर आमच्या घरात म्हणून अशी सासू म्हणाली. त्याबरोबर माझी नणंद तिथं शेजारी होती, ते हसून तिला प्रोत्साहन देत होती. अशा पद्धतीचं संपूर्ण विश्लेषण किंवा सगळी घटना तुम्ही तुमच्या वकिलाला देणं गरजेचं आहे. त्यानंतरच तुमचा अर्ज हा कायदेशीररित्या पूर्ण होऊ शकतो आणि कोणत्या कायद्याखाली त्यामध्ये बसवायचं हे तुमचे वकील साहेब ठरवत असतात. अर्धी माहिती देऊ नकोसा, पूर्णपणे माहिती द्या आणि त्या पद्धतीनं अर्ज दाखल करा, तुमच्या वकिलाला सांगा. आता त्यामध्ये नुसती तुम्ही माहिती दिली म्हणजे झालं नाही, त्यामध्ये जे काही घटना घडली, कोण कुणाला कुणी तुम्हाला त्रास दिला ह्याची संपूर्ण माहिती तुमच्या वकिलांना देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर माहिती दिल्यानंतर तुम्हाला हे सुद्धा माहिती पाहिजे की अर्ज दाखल करत असताना कोणकोणत्या गोष्टी तुम्ही त्या अर्जामध्ये दाखल करू शकता. ही महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला काय पाहिजे आणि कशासाठी अर्ज दाखल केला हे आधी तुम्हाला माहिती पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर तुम्हाला त्या घरातून तुमच्या पतीनं, सासू सासऱ्यानं किंवा नणंद भावजाने जर घरातनं हाकलून लावलेलं असेल तर पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट तुम्ही तुमच्या अर्जामध्ये ज्या घरात तुम्ही नांदून गेलेला असाल किंवा लग्न होऊन ज्या घरात तुम्ही गेला असेल, कायद्यानं तुम्हाला त्याच घरात राहण्याचा प्राथमिक अधिकार आहे आणि तो अधिकार तुम्ही बजावू शकता. ज्यावेळी तुम्ही भांडण करून तिथं त्रास होईल किंवा जीवाला काहीतरी हानी होईल हानी होईल म्हणून जर आईवडिलाकडून राहत असाल तर तुमच्या अर्जामध्ये पहिली महत्त्वाची गोष्ट कोणती मागा, तर ज्या घरात तुम्ही लग्न होऊन गेला त्या घरामध्ये राहण्याची किंवा सेपरेट खोली मला मिळण्याची जर तुम्हाला तिथं नांदावायचं असेल तर तर तुम्ही पहिली मागणी तुमच्या अर्जामध्ये करा, मला त्याच घरामध्ये राहण्याचा हक्क आणि अधिकार पाहिजे. हे तुम्ही अर्जामध्ये तुमच्या मागू शकता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे संरक्षण. तुम्ही त्या घरामध्ये राहायला गेला त्यानंतर तुमच्या पती शिवीगाळ करतो किंवा मारहाण करतो किंवा दारू पिऊन दंगा करतो, सासू सासरे त्रास देतात, नणंद भावजा त्रास देतात, जावा त्रास देतात, अशी जर गोष्ट होत असेल तर तुम्ही त्या अर्जामध्ये स्पेसिफिक त्यामध्ये घाला, दा नवरा दारू पिऊन शिवीगाळ करतो, सासरा मारहाण करतो किंवा सासू टोमणे मारते, अशा पद्धतीनं कोणत्याही प्रकारचा मला शारीरिक मानसिक त्रास होता कामा नये. म्हणून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पोलिसांकडनं किंवा कोर्टामधनं संरक्षण मागू शकता. त्या पद्धतीनं तो सुद्धा तुम्ही मागणी कोर्टाकडं करणं गरजेचं आहे, तुम्ही ज्यावेळी अर्ज दाखल करताय त्यावेळी. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला त्या घरामध्ये राहण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, त्यासाठी निवासी आदेशसुद्धा कोर्टाकडनं घेणं <clears throat> गरजेचं आहे. सॉरी. त्यानंतर त्या घरामध्ये राहत असताना ज्यावेळी तुम्ही लग्न झालेलं असते त्यावेळी तुम्ही तुमच्या आईवडिलाची जबाबदारी संपलेली असते आणि जबाबदारी जी सुरुवात होती ती नवऱ्याची जबाबदारी होती. ज्यावेळी तुम्ही लग्न ज्यावेळी तुमचं लग्न होऊन सात फेरे पूर्ण होतात, सातव्या फेरीला तुम्ही तुमच्या आईवडिलांची जबाबदारी संपलेली असते आणि नवऱ्याची जबाबदारी सुरू झालेली असते. कारण भारतीय संस्कृतीनुसार सातवा फेरा पूर्ण झाला की तुमचं मुलींचं अस्तित्व संपतं. ती मुलगी असती ती पत्नीमध्ये कन्वर्ट होते, तिचं पत्नी म्हणून धर्म चालू होतो आणि नवऱ्याबरोबर आयुष्य काढायचा हा धर्म चालू होतो. त्यामुळं तुम्ही ज्या घरामध्ये दिलेला आहात त्या घरामध्ये तुम्हाला तुमच्या नवऱ्यानं पोसण्याची जबाबदारी ही नवऱ्याची असते. त्यामुळं मुलीनं कोणतंही भिवून जाण्याचं कारण नाही. तुम्हाला तुम्ही कौटुंबिक हिंसाचाराचा कोर्टामध्ये अर्ज दाखल करत असताना तुम्हाला तिथं राहण्याचा खर्च, तुमच्या दवाखान्याचा खर्च, तुमच्या कपड्याला त्याचा खर्च, तुमचा जीवन जगण्याचा संपूर्ण खर्च हा तुमच्या नवऱ्यानं दिला पाहिजे. अशा पद्धतीनं ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये अर्ज दाखल करताय त्यावेळी आर्थिक सहाय्याबद्दल तुम्ही खर्च मागू शकताय. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे तुमच्या ताबा आदेश. तुमचं जर सोनं जर तुमच्या अंगावर असेल, लग्नामध्ये जे तुम्हाला घातलेलं असतं ते माझ्या बहिणीनो ते स्त्रीधन असतं. ते स्त्रीधन म्हणजे तुमच्या आईवडिलांनी घातलेलं सोनं, पै पाहुण्यांनी घातलेलं सोनं, परत तुमच्या नवऱ्यानं सासू सासऱ्यानं जे काही तुमच्या अंगावर सोनं घातलेलं असतं ते तुमचं स्त्रीधन असतं. आणि त्या स्त्रीधनाला तुमच्या आईवडिलांचा, सासू सासऱ्यांचा, पै कुणाचाही अधिकार येत नाही. स्वतः तुमच्या मालकीचं ते स्त्रीधन सोनं जे काय तुमच्या अंगावर असेल ते तुम्ही स्वतःच्या मर्जीप्रमाणे त्याचा वापर करू शकता. त्यामुळं समजा सदरचं सोनं तुमच्या नवऱ्यानं, सासू सासऱ्यानं, नंदनं किंवा सासूनं जर काढून घेतलेलं असेल तर कोर्टामध्ये त्याबाबत तुम्ही दाद मागा आणि त्या सोन्याचा तुम्ही ताबा मागू शकता. अशा पद्धतीनं सुद्धा तुम्हाला अर्जामध्ये दाखल करू शकता. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे भरपाईचा आदेश. भरपाईचा आदेश कुठला? तुम्हाला जर कोर्टामध्ये जाण्यासाठी किंवा कोर्ट खर्चासाठी जर काय खर्च पाहिजे असेल तो पण तुम्ही मेहरबान कोर्टाकडं मंजूर घेऊन करून घेऊ शकता. त्यानंतर तिथं राहत असताना तुम्हाला मासिक पोटगी जे काय पाहिजे असेल, मेंटेनन्स त्याला म्हणतात, ते सुद्धा मागण्याचा तुम्हाला हक्क आणि अधिकार आहे. ही पोटगी मागत असताना तुमच्या नवऱ्याचा किंवा कुटुंबाचा किती इन्कम आहे त्या पद्धतीनं त्या प्रमाणात तुम्हाला पोटगी मिळत असते. ही पोटगीसुद्धा तुम्हाला तुमच्या अर्जामध्ये मागणी करावी लागत असेल. त्याच पद्धतीनं एक रकमी पोटगी मागू शकता किंवा कायमस्वरूपी तुम्ही पोटगी मागू शकता. तुमची घटना काय, तुमची परिस्थिती काय, त्याच्यावर तुम्हाला पोटगी कशी मागायची तुमच्या वकिलाला संपूर्ण माहिती द्या आणि त्या पद्धतीनं तुम्ही निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. बंधू भगिनींनो, सांगण्याचा एवढाच महत्त्वाचा गोष्ट आहे, ज्या काय पद्धतीनं तुम्ही अर्ज दाखल करत असता त्यामध्ये तुम्ही संपूर्ण माहिती वकिलांना द्या, वकिलांच्याकडं संपूर्ण माहिती समजावून घ्या आणि त्यानंतर कोर्टामध्ये अर्ज दाखल करा.
प्रॉब्लेम काय निर्माण होतो, ज्यावेळी तुम्ही घाईगडबडीमध्ये कोर्टामध्ये अर्ज दाखल करता आणि वकिलांना जेवढी माहिती देता, समजा नवीन वकील असेल तर त्या पद्धतीनं अर्ज कोर्टामध्ये दाखल करतात आणि आयत्यावेळी काही चुकीच्या जर माहिती कोर्टासमोर गेली तर तुम्हाला त्रास होण्याची शक्यता असतो. त्यामुळं ज्यावेळी तुम्ही माहिती देताय वकील साहेबांना त्यावेळी त्यांच्याकडे दाव्याची प्रत किंवा तुमच्या अर्जाची प्रत तयार होते. घाई गडबडीनं नाही ना आजच्याच माझं अर्ज दाखल करा अशा प्रकारची घाई गडबड करू नका. ज्यावेळी तुम्ही वकिलांना माहिती देताय त्यावेळी वकिलांच्याकडे तो अर्ज परत टायपिंग झाल्यानंतर परत वाचाय घ्या. एक म्हणताना माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही तो अर्ज दहा वेळा वाचा. किती वेळा? दहा वेळा वाचा. आणि दहा वेळा कोणी काय म्हणलं, कसा त्रास झाला, अशी इत्थंभूत डिटेल माहिती तुम्ही त्या अर्जामध्ये घातली पाहिजे. तुम्हाला ज्या काय तुमचं हक्क आहेत, राहण्याचा अधिकार असेल, सोनं तुमच्याकडे ठेवण्याचा अधिकार असेल, तुम्हाला संरक्षण मिळवण्याचा अधिकार असेल, तुम्हाला पोटगी मिळवण्याचा अधिकार असेल, मूल असेल तर मुलाचा पोटगी मिळवण्याचा हा हक्क असेल, त्याच्या शिक्षणाचा हक्क असेल, तुम्हाला शारीरिक मानसिक त्रास देणे ह्याचं संरक्षण मागण्याचा अधिकार असेल, अशा अनेक गोष्टी तुम्हाला त्या अर्जामध्ये दाखल करणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीनं माहिती देऊन मग फार विचार करून तुम्ही कोर्टामध्ये अर्ज दाखल करा. जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, त्या पद्धतीनं लाईक करा. आणि जर तुम्हाला तुमच्या बाबतीत काही अडचणी असतील आणि तुमचा वकील तुम्हाला जर व्यवस्थित माहिती देत नसेल तर मला फोन करा. फोन माझा मी मोफत सल्ला देतो. फक्त फोन करत आता सकाळी दहा वाजे तर करा, अकरा ते दोन वाजे तर कोर्टाची कामं असतात. त्यानंतर दोन तीन नंतर जर तुम्ही फोन केला असाल तर मी तुमचा फोन उचलेन. समजा मी नाही फोन उचला, राग मानू नका, मी तुमच्या नंबरवर परत फोन करेन. समजा नाही करायला गावलं, शेवटी कामाचा थोडासा व्याप असतो, परत तुम्ही फोन करा. मी उचलला नाही म्हणून परत फोन करायचं थांबू नका, परत फोन करा. कायदेशीर माहिती व्यवस्थित घ्या. तुम्हाला जितका जवळचा जवळ लवकरात लवकर न्याय मिळेल एवढीच माझी देवाकडं अपेक्षा आहे. आणि चांगल्याप्रमाणे तुम्ही संकटातून मुक्त व्हावं आणि चांगल्या पद्धतीने हे आयुष्य आहे सुंदर आहे ते जगण्याचा आपण प्रयत्न करूया. माझ्याकडे जे काय देवानं मला जी बुद्धी दिल्या समाजाबद्दल कायदेशीर ज्ञान पोचवण्याची, अशीच मला देवाने बुद्धी द्यावी. आणि अशा पद्धतीनं आपलं हे नातं कायदेशीर जरी असेल तर शाण्यानं कोर्टाच्या आणि दवाखान्या नादा लागू नये, तसं वकिलाच्या नादा लागू नये असं काही समजू नका. एक भाऊ म्हणा, एक मित्र म्हणा, वडील म्हणा, जे काय तुमचं वय असेल, माझं वय असेल, जे काय आपली नाते आहेत ते आपण सांभाळून कायदेशीर माहिती एकमेकाला देऊया आणि घेऊया आणि चांगला नागरिक आपण या देशाचा होऊया. तुम्ही तुमच्याकडं कुठल्याही प्रकारे सासरवाडीत गेल्यानंतर मुलींना माझी विनंती आहे, चूक करू नका. जी काय आपली जबाबदारी आहे ती जबाबदारी पाळा, तुमची कर्तव्य पाळा. आपले जे काय आपल्याकडं जे आहे तुमच्या आईवडिलांनी चांगले संस्कार आहेत ते आधी पाळा. त्यानंतर जर तुम्हाला पुढच्या पतीकडं किंवा पत्नीकडं किंवा सासू सासऱ्याकडं त्रास होत असेल तर निश्चित कायद्याचा हत्यार उपसाला मागं पुढं करू नका. पण अशा पायऱ्या चढत असताना दहा वेळा विचार करा, कारण ज्यावेळी पती पत्नी कोर्टामध्ये जातात त्यावेळी पतीच्या फॅमिलीला त्रास होतो, पत्नीच्या फॅमिलीला त्रास होतो आणि आपलं जे काय रुटीन असतं आयुष्याचं ते थोडंसं विस्कटतं आणि चांगल्या पद्धतीने यातनं मार्ग निघतो का बघा. नाहीच मार्ग निघत असेल तरच कोर्टाची पायरी चढा. मित्रांनो, बंधूनो, भगिनीनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर काय अडचण असेल तर माझा नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. क्लाय काही क्लायंट मला माझा फोन नंबर, पत्ता वगैरे विचारतात. मला आता प्रवास सोलापूर, उस्मानाबाद, औरंगाबाद, प काल तरी सकाळी मला बेळगावहून क्लायंट भेटायला नाही म्हणले, साहेब तुम्हाला भेटायला येणार. अहो नको म्हणलं, एवढ्या लांब नका येऊ, फोनवर आपलं काम होतं आहे. नाही साहेब आम्ही भेटायणार. अशा पद्धतीने लोक आता भेटायला मला यायला लागलेत. दोनच महिन्यात मी चॅनल चालू केलं आहे, पण अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि चांगल्या पद्धतीने माझं चॅनल पण ग्रो व्हायला लागले. आणि ही सगळी तुमचीच म्हणजे हे आहे आपलं आपल्या माझ्यावरलं जे प्रेम आहे हे तुमचं प्रेम आहे. आणि कधीही फोन करा, टेन्शन घेऊ नका. आपण टेन्शन देणारी माणसं आहोत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. मुली असतील, बंधू भगिनी असतील, आपण टेन्शन घ्यायचं नाही, आपण द्यायचं, तर आपल्याला सुखी समाधानाने जगता येईल. धन्यवाद.